वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष prakash Ambedkar यांच्या कार्यप्रणाली व विचारांनी प्रेरित होऊन खोपोली शहरातील प्रभाग क्रमांक दोन मधील अनेक तरुणांनी वंचित बहुजन आघाडीत जाहीर पक्षप्रवेश केला. हा पक्षप्रवेश सोहळा शाखाध्यक्ष अनुज राजगुरू यांच्या नेतृत्वाखाली शहराध्यक्ष सुमित जाधव, महासचिव ॲडव्होकेट आशिष मनेर, रायगड जिल्हाध्यक्ष दीपक गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडला. या पक्षप्रवेशामुळे प्रभाग क्रमांक दोन मध्ये वंचित बहुजन आघाडीची ताकद आणखी वाढली असून आगामी निवडणुकांमध्ये याचा निश्चितच लाभ पक्षाला होणार आहे, असे मत जिल्हाध्यक्ष दीपक गायकवाड यांनी यावेळी व्यक्त केले. त्यांनी पुढे बोलताना सांगितले की आजचा तरुण प्रस्थापित सत्ताधाऱ्यांच्या विरोधात न्याय हक्कासाठी लढा देणारे एकमेव नेते म्हणजे बाळासाहेब आंबेडकर यांची निवड करीत आहे. ही आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. प्रभागातील प्रत्येक तरुणाने पक्षाच्या उमेदवाराच्या विजयासाठी प्रयत्न करणे हीच खरी जबाबदारी आहे. यावेळी शहर अध्यक्ष सुमित जाधव यांनी देखील पुढील काळात शहरातील सर्व प्रभागातून जास्तीत जास्त पक्षप्रवेश घडवून आणण्याचे तसेच येणाऱ्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवार देऊन त्याला विजयी करण्यासाठी पूर्ण ताकदीने काम करण्याचे आश्वासन दिले. पक्षप्रवेश सोहळ्यास जिल्हाध्यक्ष दीपक भाऊ गायकवाड, खोपोली शहराध्यक्ष सुमित जाधव, महासचिव ॲडव्होकेट आशिष मनेर, कोषाध्यक्ष कुणाल पवार, संघटक संतोष मरचडे, उपाध्यक्ष रोहित वाघमारे, खालापूर तालुकाध्यक्ष उत्तम पवार, महासचिव पंकज गायकवाड यांच्यासह शहरातील इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या जाहीर पक्षप्रवेशानंतर खोपोली शहरातील राजकीय समीकरणे बदलण्याची चिन्हे दिसू लागली असून येणाऱ्या निवडणुकांमध्ये वंचित बहुजन आघाडीची ताकद आणखी बळकट होणार आहे.